श्री swamisamrth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आता लवकरच म्हणजे 13 तारखेला आलेली आहे होळी. तर आपल्याला या होळीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे, काही सेवा देखील करायची आहे. तर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी कवड्यांचा जो उपाय आहे तर तो आपल्याला होळीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. कवड्या कारण त्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय अत्यंत प्रभावी उपाय मानला जातो. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. त्याचबरोबर पिवळ्या कवड्यांमुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात, स्थिर स्वरूपात निवास करत असते. आपण नवरात्रीमध्ये देखील सुद्धा या पिवळ्या कवड्यांवरती सेवा करून याची एक पोटली तयार करून ती आपल्या जवळ ठेवत असतो. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये देखील या 7 कवड्या, 5 कवड्या किंवा 11 कवड्या आपण आपल्या देवघरामध्ये पूजत असतो. कवड्यांची पोटली बनवून आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी आपण जिथे कुठे पैसे ठेवतो तर तिथे देखील आपण ह्या कवड्यांची पोटली तयार करून ठेवत असतो किंवा कवड्या आपण पूजत असतो. कारण कवड्या ह्या माता लक्ष्मीच्या अतिशय अत्यंत प्रिय वस्तू आहे. त्यामुळे आपल्याला ह्या पिवळ्या कवड्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये एक जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर अशीच अतिशय महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी सेवा जी आहे, उपाय जो आहे तर तो मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आता हा उपाय जो आहे तर तो अतिशय साधा सोपा आहे, परंतु अतिशय प्रभावी आहे. हा उपाय सर्वांनी पौर्णिमेला करायचा आहे. आता ज्यांच्याकडे आधीच्या कवड्या असेल त्यांनी त्याच कवड्यांवरती ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. आता होळी 13 मार्चला होळी आलेली आहे. या दिवशी पौर्णिमा देखील आहे. पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. पौर्णिमेच्या दिवशी होळी येत असते आणि या पौर्णिमेला hutashani purnima असं देखील म्हटलं जातं. तर हा उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये केला तरी देखील चालणार आहे. हा उपाय स्त्री पुरुष घरामध्ये कुणीही करू शकता. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करत असते, आपल्या घरामध्ये वास करते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यास मदत होते. आपण कष्ट करतो, पैसा आपल्या घरात येतो, परंतु तो कुठे खर्च होतो आपल्याला देखील कळत नाही. पैसा हा चंचल आहे, तो एका ठिकाणी टिकून राहत नाही आणि म्हणूनच महिलांनी हा उपाय जो आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम अखंड स्वरूपात, स्थिर स्वरूपात राहील. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, माता लक्ष्मीला घराकडे खेचण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करण्याला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. हा उपाय आपल्याला 13 मार्च पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. मग उपाय तुम्ही सकाळी करा किंवा तिन्ही सांजेचं जी वेळ असते माता लक्ष्मीच्या आगमनाची त्या वेळेमध्ये तुम्ही देखील करू शकता. त्यासाठी तुम्हाला 5 कवड्या घ्या पिवळ्या किंवा 7 घ्या किंवा 11 घ्या. आता ह्या 7, 5 किंवा 11 अशा तुम्हाला विषम संख्येमध्ये पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता बघा, तुम्हाला 7 किंवा 5 किंवा कवड्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला दिवा धूप लावून घ्यायचा आहे, स्वामींना मुजरा करायचा आहे. आता या पिवळ्या कवड्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीला आवाहन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सेवा दिलेल्या आहेत, त्यापैकी आपल्याला काही सेवा ज्या आहेत तर त्या करायच्या आहे. फक्त आपल्याला एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे, पठण करायचं आहे, एक वेळा पुरुष सूक्ताचं पठण करायचं आहे आणि 16 वेळा नवार्णव मंत्र आपल्याला पठण करायचं आहे. आता नवार्णव मंत्र ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. आता गायत्री मंत्र म्हणायचं आहे तुम्हाला 16 वेळा आणि लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे 16 वेळा, कुबेर मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर एक माळ आणि त्यानंतर श्री swamisamrth या मंत्राची आपल्याला एक माळ आवर्जून करायची आहे. आपले स्वामी महाराजांची आपल्याला जप करायचा आहे. या सर्व सेवा आपल्याला करून झाल्यानंतर या पिवळ्या कवड्या आपल्याला पिवळ्या कलरच्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहे आणि त्याची एक पोटली आपल्याला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली आपण देवघरामध्ये ठेवायची आहे. नंतर आता ही पोटली कशा प्रकारे ठेवायची तर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, पितळेची घ्या, स्टीलची घ्या, तांब्याची घ्या. त्यामध्ये तुम्हाला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यावरती तुम्हाला थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे. त्यानंतर ही पोटली तुम्हाला त्या अक्षदावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती ही जी आपण बनवलेली पोटली आहे तर ही पोटली त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. नंतर ही तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तरी देखील चालेल. यानंतर आपल्याला त्या पोटलीला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि यानंतर ती तुम्ही तुमच्या पोटली जी आहे तर ती तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल तिथे ठेवली तरी देखील चालणार आहे. किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी ठेवली तरीही चालेल.
आता महिलांना अशा वेळेस जर का आपला पिरियड्स आलेला असेल, अडचण असेल, सुतक असेल तर ह्या सेवा करता येणार नाही. मग तुम्ही बघा, पाडवा येतच आहे, अक्षय तृतीया येत आहे, त्यावेळेस तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या केल्या तरी देखील चालणार आहे. लक्ष्मी ही चंचल असते, ती एका ठिकाणी कधीही थांबत नाही हे आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. यासाठीच आपण आपल्याला हा जो अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला, कारण बऱ्याच वेळा आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण म्हणावं तसं आपल्या कष्टाला मेहनतीला फळ मिळत नाही. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी काही वेळा स्थिर राहत नाही, म्हणजे पैसा तर खूप येतो परंतु यांना त्या कारणाने तो खर्च होत असतो. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्यावरती आपल्या घरामध्ये प्रसन्न आहे, परंतु तिचा स्थायी स्वरूपामध्ये अखंड स्वरूपात निवास नाही. म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर स्वरूपात राहत नाही, यांना त्या कारणाने आपले पैसे जे आहेत तर ते निघून जातात, खर्च होतात. म्हणून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी आपल्याला हा जो काही उपाय आहे तर तो पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय सांगितला आहे तर तो आवर्जून तुम्ही करून बघा. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासनं अगदी संध्याकाळ अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करू शकता आणि करून बघा, तुम्हाला त्याचे नक्कीच चांगले रिझल्ट येतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर आवर्जून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swamisamrth.